नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता वैशाख संपून ज्येष्ठ महिना लागलेला आहे. ज्येष्ठ महिना आला की आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे पावसाची. ही पावसाबरोबरच आपली सगळी सृष्टी जी आहे ती हिरवळीने सजायला लागते आणि त्याचबरोबर आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे आपल्या सणसमारंभांची. ज्येष्ठ महिन्यातला सगळ्यात पहिला सण म्हणजे वटपौर्णिमा. सुवासिनींच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व असलेल्या अशा या सणाच्या दिवशी सुवासिनी वटवृक्षाला त्याचे पूजन करतात, त्याला दोरा गुंडाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर हाच पती आपल्याला जन्मोजन्मी प्राप्त व्हावा यासाठी प्रार्थना करतात. या वटपौर्णिमेच्याच निमित्ताने आपण सावित्रीची खरी कथा जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे सावित्रीची कथा ती कोणती, तर सत्यवान तिचा पती होता आणि तो एकदा जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी गेला आणि झाडावरून खाली पडला आणि त्या ठिकाणी तो मृत झाला. आणि मग त्यावेळी सावित्रीने यम ज्यावेळी त्याचे प्राण घेण्यासाठी आले त्यावेळी तिने त्या यमाकडून सत्यवानाचे प्राण मागितले आणि अशा प्रकारे सावित्रीने सत्यवानाला जीवदान दिलं आणि आपलं जे काही कुंकू आहे ते अबाधित ठेवलं. अशी ही एक कथा आपण वर्षानुवर्षापासून ऐकत आलेलो आहोत. परंतु त्याची जी काही मूळ कथा आहे, जी मार्कंडेय ऋषींनी युधिष्ठिरांना सांगितलेली होती, ती खरी सावित्रीची कथा आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. सावित्री ही अतिशय गुणी, संपन्न, अतिशय ज्ञानी आणि अतिशय हुशार अशी स्त्री होती. तिने आपल्या चातुर्याने, आपल्या बुद्धीने, त्याचबरोबर आपल्या वाकचातुर्याने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण हे परत मिळवले. ती सावित्री कोण होती, सत्यवान कोण होते, यांचा विवाह कसा झाला आणि त्या दिवशी नक्की काय घडलं हे सर्व आपण आज या भागामध्ये जाणून घेणार आहोत. मद्र देशामध्ये अश्वपती नावाचे एक श्रेष्ठ राजा राहत होते. हे जे काही अश्वपती राजा होते ते अत्यंत प्रजाप्रिय असे राजा होते, परंतु त्यांना मूल नव्हतं आणि मूल होण्याच्याच आशेने त्यांनी त्यांची जी काही देवी आहे, देवी सावित्री, या देवीची त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने कठोर तपश्चर्या केली आणि मग 18 वर्षानंतर या दाम्पत्याला मुलगी प्राप्त झाली आणि आपली जी काही देवी आहे त्या देवीच्या कृपाआशीर्वादानेच आपल्याला ही मुलगी प्राप्त झालेली आहे असं त्यांना वाटलं आणि म्हणूनच त्यांनी देवीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या मुलीचं नाव सावित्री असं ठेवलं. ही सावित्री पुढे मोठी होऊन अत्यंत गुणी, संपन्न आणि सुंदर अशी तरुणी बनली.
सावित्री जशी दिसायला सुंदर होती तशीच ती शास्त्रांमध्ये आणि विविध प्रकारच्या ज्ञानामध्ये सुद्धा पारंगत होती. या सावित्रीला विवाह अनुरूप ती झाली आणि त्याच्यामुळे तिला अनेक राजांचे विवाहासाठी प्रस्ताव येत होते. परंतु राजा अश्वपती यांनी मात्र त्यावेळी सावित्रीला सांगितलं की तुझ्यासाठी अनुरूप असा जोडीदार तू स्वतः निवडायचा. तू जा आणि तुझ्यासाठी तुझ्या योग्य, तुझ्या बरोबरीचा असा जोडीदार तू निवडून आण, त्याच्याबरोबर मी तुझा विवाह जो आहे तो करून देईल. आणि मग सावित्रीने सुद्धा आपल्या पित्यांची आज्ञा शिरसावंद्य मानून ती आपल्या पित्याचे जे काही मंत्री होते त्यांच्यासोबत ती अनेक नगरांमध्ये फिरू लागली, अनेक राज्यांमध्ये तिने प्रवास केला. आणि मग असंच एके दिवशी फिरत असताना तिच्या नजरेस पडला तो म्हणजे सत्यवान. जंगलामधून प्रवास करत असताना सत्यवान नावाचा अतिशय तरुण, हुशार आणि देखणा असा तरुण सावित्रीच्या नजरेत पडला आणि सावित्री त्याच्या प्रेमातच पडली. सत्यवान हे शाल्व देशाचे राजे द्युमत्सेन यांचे पुत्र. राजे द्युमत्सेन हे सुद्धा अतिशय पराक्रमी राजे होते, परंतु त्यांचे जे काही शेजारचं, जेव्हा सत्यवान लहान होते त्यावेळी त्यांच्या शेजारच्या राज्यातील जे काही राजे होते त्यांनी त्यांच्यावरती आक्रमण करून त्यांच्याकडून त्यांचं जे काही राज्य आहे ते हिसकावून घेतलं होतं. आणि त्याचमुळे राजा द्युमत्सेन आणि त्यांची पत्नी आपल्या लहान मुलासह म्हणजे सत्यवानासह वनामध्ये ते राहू लागले होते. सत्यवान हे जंगलामध्ये राहत होते. अतिशय नम्र, शिष्टाचारी, त्याचबरोबर ज्ञानी आणि सर्वगुण संपन्न असे हे सत्यवान होते. सावित्रीने सत्यवानाशी विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि मग आपला हा जो काही निर्णय आहे तो आपल्या वडिलांना सांगण्यासाठी ती आपल्या राज्यामध्ये परत गेली. आणि त्यावेळी तिने आपल्या वडिलांना म्हणजे राजा अश्वपतींना ही सर्व काही तिची जी काही इच्छा आहे ती सांगितली. परंतु त्याचवेळी नारद मुनी तेथे आले आणि त्यांनी राजा अश्वपतींना हे लग्न न करण्याचा सल्ला दिला. त्यावेळी राजा अश्वपतींनी नारद मुनींना विचारलं की सत्यवान हा सावित्रीसाठी योग्य वर नाही आहे का? नारद मुनी म्हणाले की सत्यवान हा देवांचे गुरु बृहस्पती यांच्यासारखा विद्यवान, त्याचबरोबर इंद्रासारखा तेजस्वी, शूर असा आहे. त्याचबरोबर तो संयमी आहे, नम्र आहे, शिष्टाचारी आहे, मृदुभाषी आहे, देखणा आहे, असा सर्वगुण संपन्न हा सत्यवान आहे. नारद मुनींच्या या उत्तराने राजा अश्वपती आणि सावित्री जरा गोंधळातच पडले. मग आपण या लग्नाला नकार देण्याचं कारण काय असं अश्वपतींनी नारद मुनींना विचारलं. त्यावेळी नारद मुनी म्हणाले की हा जो काही सत्यवान आहे तो अल्पायुषी आहे, त्याचं आयुष्य हे फक्त एक वर्ष इतकं शिल्लक राहिलेलं आहे. नारद मुनींचं हे उत्तर ऐकून राजा अश्वपती हे सुद्धा अत्यंत निराश झाले. आणि मग कुठल्याही पित्याला वाटेलच की आपल्या मुलीचं लग्न अशा अल्पायुषी मुलाशी होऊ नये आणि म्हणूनच त्यांनी देखील या पित्याच्या काळजीने सावित्रीला सल्ला दिला. ते तिला म्हणाले की मी अशा अल्पायुषी मुलाशी तुझं लग्न करू शकत नाही, तू तुझ्यासाठी दुसरा वर शोध. परंतु त्यावेळी सावित्रीने मात्र ठाम नकार दिला. तिने आपल्या पित्याला सांगितलं की मी लग्न करेल तर फक्त आणि फक्त सत्यवानाशीच. मुलीच्या हट्टापायी अश्वपतींना सुद्धा तिला होकार द्यावा लागला आणि विवाहाची चर्चा करण्यासाठी ते पुढे द्युमतसेनांकडे म्हणजे सत्यवानांच्या पित्यांकडे त्यांना भेटण्यासाठी आले. ज्यावेळी अश्वपती सावित्री हे द्युमतसेनांकडे आले त्यांना भेटण्यासाठी, विवाहाची चर्चा करण्यासाठी, त्यावेळी द्युमतसेनांनी अश्वपतींना सांगितले की आम्ही बऱ्याच वर्षांपासून वनामध्ये, जंगलामध्ये राहत आहोत. कुठल्याही सुखसोयी आम्हाला इथे उपलब्ध नाही. तुमची कन्या मात्र अतिशय सुखसोयींमध्ये राजवाड्यामध्ये वाढलेली आहे. ती या ठिकाणी व्यवस्थितरित्या राहू शकेल का असं तुम्हाला वाटतं का? त्यावेळी अश्वपतींनी सुद्धा सांगितलं की सुख आणि दुःख हे क्षणिक असतात. माझ्या मुलीला तुमचा मुलगा पसंत आहे आणि त्याच्यामुळे तिला सुद्धा त्याच्याशीच विवाह करायचा आहे. तिच्या या सुखापुढे तिला बाकी सुखसोयी या नगण्य आहेत आणि त्याच्याचमुळे ती सुद्धा तुमच्यासोबत वनामध्ये राहण्यासाठी तयार आहे. आणि तिच्या या अश्वपतींच्या या उत्तराने राजा द्युमतसेन आणि त्यांची पत्नी सुद्धा अत्यंत आनंदित झाले आणि मग सत्यवान आणि सावित्री यांचा विवाह पार पडला. त्यांचा विवाह झाल्यानंतर या दोघांचाही अत्यंत सुखी संसार सुरू झाला. सत्यवान हा अत्यंत प्रेमळ असा पती होता. सावित्री ही आपल्या लग्नामध्ये, आपल्या संसारामध्ये आनंदित होती, परंतु आपला हा जो काही आनंद आहे तो अल्पकाळ टिकणार आहे याची जाणीव तिला सतत मनामध्ये होती आणि गेलेल्या आणि राहिलेल्या दिवसांची नोंद मात्र ती आपल्या मनामध्ये कायम ठेवत होती. परंतु तिने आपली ही जी काही चिंता आहे ती चिंता कोणालाही दाखवली नाही किंवा सांगितली सुद्धा नाही. सत्यवानाच्या आयुष्याला केवळ 4 दिवस शिल्लक असताना सावित्रीने उपोषण करण्याचा निर्णय घेतला. हे उपोषणही कसं, तर काहीही न खाण्याचा, त्याचबरोबर रात्रंदिवस उभं राहण्याचा संकल्प तिने यावेळी केला. संकल्प ऐकून तिच्या सासू सासऱ्यांना मात्र अत्यंत चिंता, काळजी वाटली. सत्यवानाने देखील तिला हा संकल्प का केला आहे हे विचारले, परंतु तिने सांगितलं की माझ्या मानसिक शांतीसाठी मी हा संकल्प केलेला आहे, मला काहीही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, असं त्यावेळी सावित्रीने सांगितलं. मग तो दिवस आला, चौथा दिवस, सत्यवानाच्या आयुष्यातला शेवटचा दिवस. त्या दिवशी सत्यवान सकाळी जंगलामध्ये लाकूड आणि फळं घेण्यासाठी निघाला. त्यावेळी सावित्रीने देखील त्याच्याबरोबर जाण्याचा हट्ट धरला. त्यावेळी सत्यवान तिला म्हणाला की जंगलाचा जो काही रस्ता आहे तो देखील नादुरुस्त आहे आणि त्याचबरोबर तू 3 दिवसापासून उपोषण केलेलं आहे, तुझ्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण नाहीये, अशा वेळी तू माझ्याबरोबर येणं योग्य नाही, तुझी तब्येत खराब होऊ शकते.
परंतु सावित्रीने देखील ठामपणे सांगितलं की नाही, मला तुमच्यासोबत यायचं आहे. अनेक दिवसांपासून मी आश्रमातून बाहेर निघालेली नाहीये. मी जर बाहेर फिरून आले तर थोडं मला बरं वाटेल, असं तिने सत्यवानांना सांगितलं. आणि मग सत्यवान तिच्या या बोलण्याला ते तयार झाले आणि तिला आपल्यासोबत वनात घेऊन गेले. वनात जात असताना हिरवीगार झाडे, फळे, फुले सत्यवान सावित्रीला दाखवत होता. अत्यंत आनंदी तो त्यावेळी होता. परंतु सावित्री मात्र मनातून तुटत होती. तिला माहिती आहे की तो क्षण कधीही येऊ शकतो. ती मनातल्या मनात त्याच्या आयुष्यासाठी प्रार्थना करत होती. मग थोड्या वेळाने लाकूड आणि फळं तोडून झाल्यावरती सत्यवान हा झाडाखाली निवांत बसला आणि अचानकपणे त्याचे जे काही अंग आहे ते घामाने भिजू लागलं. त्याला अस्वस्थ वाटू लागलं. सावित्रीला या संकटाची चाहूल लागली आणि मग तिने त्याला धीर देण्यासाठी त्याला आपल्या मांडीवरती डोकं ठेवण्यास सांगितलं. सत्यवान देखील तिच्या मांडीवरती डोकं ठेवून सावित्री त्याला थोपटू लागली, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु ते करत असताना तिच्या लक्षात आलं की त्याचा श्वास हा बंद झालेला आहे, त्याचं अंग ते थंड पडलेलं आहे. तेवढ्यात गडद डोळे, तेजस्वी आभा असलेला एक गडद माणूस तिला त्या ठिकाणी दिसला. सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे जे काही डोके आहे ते हळुवारपणे जमिनीवरती ठेवले आणि त्या अनोळखी व्यक्तीला तिने विचारले की तुम्ही सामान्य मनुष्यासारखे दिसत नाही आहात, तुम्ही कोणी देवता वगैरे आहात का? त्यावेळी त्या व्यक्तीने स्वतःची ओळख करून देत तिला सांगितलं की नश्वर मनुष्य मला पाहू शकत नाही, परंतु तू अत्यंत पुण्यवान आणि अतिशय पवित्र अशी स्त्री असल्यामुळे तू मला पाहू शकते आहेस. मी मृत्यूची देवता यम आहे. तुझ्या पतीचं आयुष्य हे आता संपलेलं आहे आणि त्याच्याचमुळे मी त्याचे प्राण माझ्यासोबत घेऊन चाललेलो आहे. तू आता घरी जा आणि त्याच्यावरती अंतिम संस्कार कर, असं त्यावेळी यमाने सावित्रीला सांगितलं. त्याने सत्यवानाच्या शरीरातून अंगठ्यासारखी प्रकाशाची ज्योत बाहेर काढली आणि तो ती घेऊन पश्चिमेकडे चालू लागला. सावित्री देखील त्याच्या मागे गेली आणि मागे चालता चालता ती त्याला म्हणू लागली की माझे पती आणि मी, माझे पती जिथे जातील तिथे मी जाणं आवश्यक आहे, मग मी त्यांना सोडून परत कशी जाऊ? थोडा वेळ पुढे गेल्यावर तिने यमाशी संवाद साधला. अनोळखी व्यक्तीच्या बरोबर आपण चालल्याने सात पावलं जरी चाललो तरी त्याच्याशी आपली मैत्रीचे संबंध निर्माण होतात आणि त्याचाच एक मैत्रीचा संबंध प्रस्थापित करत ती यमाशी संवाद साधू लागली, त्याच्याबरोबर चालू लागली.
आणि चालता चालता ती यमाला म्हणाली की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. यमाने देखील तिला सांगितले की सांग, तुला काय सांगायचं आहे ते. त्यावेळी सावित्रीने यमाला धर्माची संकल्पना आणि त्याचबरोबर फलदायी जीवन जगण्यासाठी मन आणि इंद्रिय यांच्यावरती ताबा किंवा नियंत्रण ठेवण्याचं किती महत्त्व आहे हे सांगायला सुरुवात केली. सावित्रीच्या या वाक्चातुर्याने यम प्रसन्न झाले आणि ते तिला म्हणाले की तुझ्या या बुद्धीने मी अत्यंत प्रसन्न झालेलो आहे. तुला माझ्याकडे काय वर मागायचा असेल तो तू माग, फक्त तुझ्या पतीचे प्राण सोडून मात्र माझ्याकडे दुसरं काहीही तू मागू शकतेस. सावित्री सुद्धा अत्यंत चतुर होती. तिने यमाला सांगितलं की जर तुम्ही मला वर देणारच आहात तर मग माझ्या सासऱ्यांची तब्येत चांगली राहू द्या आणि त्याचबरोबर त्यांना त्यांचं गेलेलं राज्य परत मिळेल असा वर तुम्ही मला द्या. यमाने सुद्धा तिला तथास्तु म्हटलं. मग पुढे जाता जाता सावित्रीने यमाला ज्ञानी लोकांचं आयुष्यामध्ये असण्याचं महत्त्व किंवा सत्संगाचं महत्त्व हे सांगण्यास सुरुवात केली. सावित्रीच्या या ज्ञानावरती प्रभावित होऊन यमाने तिला अजून एक वर मागण्यास सांगितलं. त्यावेळी यमाने पुन्हा एकदा तिला सांगितलं की नवऱ्याचा जीव सोडून बाकी काहीही तू वरामध्ये मागू शकते. आणि मग यावेळी यमाकडे तिने आपल्या वडिलांना शूरपुत्र होतील, जे त्यांचा वंश पुढे चालवतील, त्यांच्या राज्याचा विस्तार करतील असे शूर, कर्तबगार आणि न्यायी पुत्र त्यांना मिळतील असा वर मागितला. यमाने सुद्धा तथास्तु म्हटलं आणि तो पुढे चालू लागला. सावित्री मात्र त्याची पाठ काही सोडत नव्हती, ती सुद्धा त्याच्या मागे मागेच जात होती. मग पुढे जाता जाता तिने आपलं बोलणं मात्र चालूच ठेवलेलं होतं. चालता चालता तिने यावेळी ऋषीमुनींचं महत्त्व, ऋषीमुनींवर लोकांचा विश्वास कसा असतो, ते आपलं जीवन कसं समृद्ध करतात हे सांगायला सुरुवात केली. सावित्रीचं हे बुद्धिचातुर्य बघून यम अजूनच प्रभावित झाले आणि ते तिला म्हणाले की तुम्ही अत्यंत हुशार आणि ज्ञानी अशा आहात. मला अशी लोकं फार कमी भेटतात आणि त्याच्यामुळे मी अजून एक तुम्हाला वर देतो, परंतु पतीच्या प्राणाशिवाय दुसरं काहीही तुम्ही माझ्याकडे मागू शकतात असं यमाने पुन्हा एकदा तिला सांगितलं. या संधीचा फायदा घेत सावित्रीने त्याच्याकडे पुन्हा एकदा वर मागितला. सावित्री म्हणाली की सत्यवान आणि मला 100 मुलं होतील, ती सुद्धा अत्यंत शूर सद्गुणी अशी मुलं होतील जी आमच्या कुटुंबाची प्रतिष्ठा पुढे नेतील असा वर तुम्ही मला द्या. यमांनी सुद्धा तिला तथास्तु म्हटलं आणि तिला सांगितलं की तुला 100 मुलं होतील, आता मात्र तू परत जा, किती लांबपर्यंत तू माझ्या मागे मागे येणार आहेस. त्यावेळी मात्र सावित्रीने त्यांना सांगितलं की सत्यवानाशिवाय मला 100 मुलं कसं काय होऊ शकतील बरं, मग मी सत्यवानाशिवाय परत कशी जाऊ, तुम्हीच मला सांगा. आणि मग तुमचं वरदान तेव्हाच खरं ठरू शकतं जेव्हा सत्यवान माझ्यासोबत असतील. आता तर तुम्हाला तुमचं वरदान पूर्ण करण्यासाठी सत्यवानाचे प्राण हे परत द्यावेच लागतील.
सावित्रीचं चातुर्य यमाच्या लक्षात आलं आणि तो मोठ्याने हसला. स्वतः यमाला सुद्धा या मुलीनं हुलकावणी दिलेली होती आणि त्याच्याचमुळे ते म्हणाले की तुझ्या या शहाणपणामुळे, तुझ्या या वाणीने आणि तुझ्या प्रामाणिकपणाने तू मला जिंकला आहेस. तुझ्या इच्छाप्रमाणेच मी करीन. आणि त्याच्यामुळे यमाने त्यावेळी सत्यवानाचे जे काही प्राण आहे ते प्राण परत दिले. त्याचबरोबर तिला लगेच जो काही आशीर्वाद दिलेला होता की तुला 100 मुलं होतील, तुम्ही आनंदी निरोगी जीवन व्यतीत कराल, असा आशीर्वाद पुन्हा एकदा देऊन यम हे परत निघून गेले. सावित्रीने देखील मृत्यूच्या या देवतेला मनापासून नमस्कार केला आणि ज्या ठिकाणी सत्यवानाने आपला देह ठेवलेला होता त्या झाडाच्या ठिकाणी ती परत आली आणि त्यावेळी तिने बघितलं की सत्यवान हा उठून ताट बसलेला आहे, जसं काही तो गाढ निद्रेतून जागा झालेला आहे असे त्याच्या चेहऱ्यावरचे त्यावेळी भाव होते. आणि त्याने आपल्या पत्नीकडे प्रेमाने पाहिले आणि तो म्हणाला की मी जरा जास्तच वेळ झोपलो नाही का आज. सावित्री सुद्धा हसली आणि तिने परत ते दोघंही पुन्हा एकदा परत आश्रमाकडे आले. कालांतराने यमाने सावित्रीला दिलेले सर्व जे काही वर होते ते प्रत्यक्षात येऊ लागले. सावित्रीच्या सासऱ्यांना त्यांना त्यांचे जे काही गेलेले राज्य होते ते परत मिळाले. सावित्रीच्या वडिलांना देखील पुत्रप्राप्ती झाली आणि स्वतः सावित्री आणि सत्यवान यांना 100 पुत्र प्राप्त झाले. अशा प्रकारे सावित्रीने आपल्या बुद्धिचातुर्याने फक्त स्वतःसाठीच नाही तर आपल्या सासऱ्यांसाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबासाठीच चांगल्याची आशा केली, चांगले वर मागितले आणि आपलं जे काही कुंकू आहे त्याचे खऱ्या अर्थाने तिने ते परत मिळवलं यमाकडून. अशा प्रकारे या सावित्रीच्या गोष्टीतून आपल्या लक्षात येतं की सावित्रीने आपल्या भक्तीने, आपल्या बुद्धीने, आपल्या दृढ निश्चयाने आपल्या पतीचं नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाचंच पुनरुत्थान केलं. अशी ही सावित्रीची संपूर्ण कथा, खरी कथा ही आहे. आपल्या सर्वांना ही सावित्रीची कथा कशी वाटली हे मला जरूर सांगा. ही कथा आपण वटपौर्णिमेच्या पूजेनंतर सर्व भगिनी ऐकू शकता. आपल्या जास्तीत जास्त भगिनींना ही कथा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही खरी कथा कळेल आणि त्यांनासुद्धा सावित्रीसारखीच दृढ भक्ती, शक्ती आणि बुद्धी याचा जो काही वर आहे तो प्राप्त होईल. रामकृष्ण हरी.